Roberto told me how things are going with the You really should try Oh no, not you. You could set up a group, right? Read your book.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ते छोटासा चिमुकला त्याच्या वडिलांवर कसं रागवत आहे बघा. त्याचे वडील छोट्या भावाला घेऊन खेळत आहेत, हसवीत आहेत. तर त्या चिमुकल्याला वाटत आहे की तो घाबरत आहे, हसू नका तसं म्हणून तो किती बाऱ्या वडिलांना सांगत आहे की ओरडू ओरडू. त्याला बोलता येत नाही, पण तो तसं सांगत आहे की गप बसा गप बसा म्हणून. खूप छान बरं का, एवढ्या लहान बाळाला सुद्धा समजते की बाबा आपल्या बाळाला तसं केलं तर तो बाळ घाबरेल म्हणून. एक नंबर. या चिमुकल्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप प्रमाणात व्हायरल होत आहे बरं का. मला तर हा व्हिडिओ खूप आवडला, तुम्हालाही आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.